नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. नामदार शंभूराजे देसाई साहेबांना महाराष्ट्र राज्य न्यू गाव कामगार पोलीस पाटील संघटना शाखा पाटण तालुका यांच्या वतीने मानधनवाढीसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी निवेदन. महाराष्ट्र राज्याचे गृह ग्रामीण राज्यमंत्री माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेब यांना भेटून गृह विभागातील ते अध्यक्ष असलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक लावून पोलीस पाटील यांच्या मानधनवाढीसह अन्य प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याबाबत न्यू गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य शाखा पाटण तालुका यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन सुपूर्द केल्यानंतर मंत्री महोदय यांनी पुढील आठवड्यात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक लावून आपले मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले. यावेळी पाटण तालुक्यातील पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी व विविध गावचे पोलीस पाटील उपस्थित होते. पंचनामा न्यूज सह संतोषी जगदाळे.